सर, Redevelopment RERAच्या अंडर येतं का?
पार्टली येस, पार्टली नाही. मी त्याचं उत्तर दोन टप्प्यात द्यायला बघेल. जेव्हा रिडेव्हलपमेंट प्रक्रिया चालू होते तेव्हा डेव्हलपर त्याच्यामध्ये जुन्या मेंबरला अलॉट करतो काही भाग त्या बिल्डिंगचा आणि डेव्हलपर ओपन मार्केटमध्ये फ्री सेल बायर्स म्हणतो आपण किंवा जे नवीन विक विकत घेणारे असतात त्यांना अलॉट करतो. जेव्हा आपण नवीन लोकांबद्दल बोलतोय, त्यांचा पार्ट रेरामध्ये येणार, त्यांचे हक्क रेरा प्रोटेक्ट करणार. पण जुने टेनंट जे आहेत किंवा जुने ऑक्युपंट जे आहेत त्यांना घेऊन डेव्हलपर पहिले एक रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट करतो आणि त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंटमध्ये त्यांचं डिस्प्यूट मेकॅनिझम टाकलेलं असतं. तर त्यांचे जर हक्क बज हक्काची अंमलबजावणी करण्याची वेळ आली तर या जुन्या राहत्या लोकांना रेरा तसं प्रोटेक्शन देत नाही, पण नवीन लोक जे येतात अलॉटमेंटमध्ये त्यांना देतं. याचं कारण काय की कुठलाही नवीन प्रोजेक्ट जर दोन हजार सतरा नंतर जर कुठलाही डेव्हलपर मार्केटमध्ये आणत असेल, जर तो एका साईजच्या वरती असेल, तर त्याला कंपल्सरीली कोणालाही फ्लॅट विकायच्या अगोदर त्याला त्या प्रोजेक्टवरती रेरा रजिस्ट्रेशन घ्यावं लागेल.
घ्यावं लागेल.
आणि त्या रजिस्ट्रेशन सोबत नेसेसरी प्लॅन आणि डिटेल्स त्याला अपलोड करावं लागतील रेरा वेबसाईटवरती, जे ॲक्सेसेबल सगळ्यांना राहतील.
हां. बरोबर आहे.
आणि त्या बेसिसवरती, त्या ॲश्युरन्सेसवरती, त्या डिस्क्लोजर्सच्या बेसिसवरती जेव्हा कुठला अलॉट येऊन फ्लॅट घेतो आणि ते फ्लॅट घेतल्यानंतर जर डेव्हलपरकडून डिले होतो, टाइमली कन्स्ट्रक्शन होत नाहीये, डिले झाले पझेशन डेटमध्ये, तर त्यांच्यासाठी रेराने एक ट्रिब्युनल सेटअप केले.
ओके.
त्या नवीन परचेसर्सला ट्रिब्युनलमध्ये त्यांच्या ग्रीव्हन्सेस ॲड्रेस करता येतात. त्यासाठी तुम्ही एक तर रिफंडसाठी जाऊ शकता, कॅन्सलेशनसाठी जाऊ शकता किंवा तुम्ही डिले झाला म्हणून कॉम्पन्सेशन जाऊन मागू शकता. पण अनफॉर्च्युनेटली ज्या लोकांनी त्यांचे जुने घरं देऊन बांधकाम करण्यासाठी डेव्हलपरला दिले त्यांना ते ट्रिब्युनल अजून विक येऊ देत नाहीये मध्ये. पण काही प्रक्रिया चालू आहेत.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.